नाशिक शहरातील माडा कॉलनीतील निलगिरी बाग भागामध्ये किरकोळ कारणावरून एका तरुणास चार ते पाच जणांच्या टोळक्यांकडून बेदम मारण झाल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली आहे या प्रकरणी जखमी तरुणाच्या वडिलांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदून तपास सुरू केला आहे रामू शिंदे वैवर्ष शेचाळीस राहणार निलगिरी बाग माडा बिल्डिंग क्रमांक सात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा किरण रामू शिंदे हा प्लंबिंगचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदारनिर्वाह करतो सोमवारी कामावरून घरी येत असताना चार ते पाच अनोळखी व्यक्तींनी अचानक त्याच्यावर हल्ला चढवला त्यांनी त्याच्या तोंडावर छातीवर हातावर आणि पायावर लाता जबर मारहाण केली या हल्ल्यामध्ये किरणचा जबडा फोडला गेला असून तो गंभीर जखमी झाला आहे सदर जखमी किरण सध्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या घटनेबाबत बोलताना किरणचे वडील रामू शिंदे यांनी लोकशास्त्रां दिवशी संवाद साधताना संताप व्यक्त केला त्यांनी पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर आरोपीला अटक करून त्यांच्या मुलाला न्याय देण्याची मागणी केली आहे आडगाव पोलिसांनी संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा सध्या शोध सुरू आहे काय नाव आहे तुमचं माझं नाव आहे साहेब राम पांडू शिंदे काय प्रकार घडला प्रकार असा घडला माझ्या मुलाला फसवणूक झाली माझ्या मुलगाने आठ वर्षे म्हणजे आठ नऊ महिने दारू सोडलेला होता आणि तो प्लम्बिंगचा काम करत होता आणि त्या ठिकाणी आम्ही प्रायव्हरकास परिवार के साथ आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमला गेलो महा शाकोरा म्हणून गाव आहे निपाळ तालुक्यात त्या ठिकाणी गेल्या आलं तर माझा मुलगा म्हणे का मी तुम्ही जा पुढे मी काम करून मी तुमच्या इथं येऊन जातो तर तो त्याला पैसे त्याच्या पैशात पैसे दिसल्यामुळे तो दिन तीन ते चार पोरं त्याला फसवणूक केली त्याला दारू पाजून त्याला सोडून दिलं आणि आम्ही जिथं गेलेलो होतो तो अशा असा व्यवस्थित आलेला होता तो दारू पिऊन त्या ठिकाणी आले गेला तर मला तो, तो योग्य नाही वाटला तर संबंध आमचा चांगला हेही तिथं संबंध चांगले मुलगी दिलेले त्या ठिकाणी माझा मुलगा असा अवश्य जर दिसला तर तो मला योग्य नाही वाटणार म्हणून मी त्या ठिकाणी येऊन त्याला काढून दिलं आणि त्यानंतर नाशिकला आल्यानंतर त्याला अजून दुप्पटने त्याला त्याच लोक त्याला भेटले गेले त्याला भेटले गेल्यानंतर ते पैसे त्याच्याकडे होते पाच पंधरा हजार रुपये होते आणि त्या पंधरा हजार रुपयामधून त्याला दारू पाच त्याला हे पाच आणि त्याच लोकांनी भानगडी करून आणि त्याला हानमार चालू केली आणि त्या लोकांच्या त्या गोरवांच्या नातेवाईकांनी त्या महिलावी आणि त्या त्यांचे काका लोक त्यांना असे अनमार केली का तो जबडा तोड दाड तोड म्हणजे त्याला नाका तोंडात रक्त असे जसं बकरा कापतात त्या ठिकाणी त्याच्या तोंडातून तो रक्त रक्त असे फरत होते आणि मला विनंती अशी त्या अशा सजा द्या आणि मी पोलीस ऐकलला सांगतो आडगाव पोलिसिशनला सांगतो मी माझी विनंती आहे सर मला मला न्याय मिळावा देतो मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेट समोर मी फरार परिवर्क साथ मी उपेशन घेईल आम्ही आम्ही मेल तरी चालू येतो नाही भाकरी भेटायला चालेल या संदर्भात आपण आठगाव पोलिस स्टेशनला तक्रार तक्रार दिलेली सर त्यांनी त्यांनी घेतलेली पण नोंद घेतली ते म्हणे फक्त नाव सांगा नाव दिली पण आता ते त्यांचाही काही दोष नाही आहे फक्त एकच आहे का फक्त इथून सर्टिफिकेट घेऊन जायचं आणि त्यांना अटॅक करायचं आहे हो सर आडगाव पोलिस स्टेशनचं स्वतः काही नाही ते बिचारी चांगले वेग फोन केला लगेच आता त्यांचा काहीच विषय नाही आहे फक्त माझा विषय आहे असा आहे पोलीस आयुक्तांना विनंती आहे मी पुरा परिवारच्या साथ इथं ये येईल मी इथं उपोषण केला लोकशास्त्र साठी बंटी आढावा नाशिक